हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि जैन food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti, Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भात, चर्चा करतोय शिंदेच्या शिवसेनेसंदर्भात, चर्चा करतोय महेंद्र थोरवेंच्या शिवसेनेसंदर्भामध्ये. अर्थात महेंद्र थोरवे भाजपाची युती करावी याच दृष्टीने प्रयत्न करताना दिसून येत आहे. यासाठी ते प्रशांत ठाकूरांशी वारंवार संपर्क साधताना दिसून येत आहे. प्रशांत ठाकूर आणि रवींद्र चव्हाणांची बैठक पार पडणार. याच बैठकीनंतर जो काही निरोप येईल तो महेंद्र थोरवेंना सांगितला जाईल आणि मग कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्तानं जो तिढा आहे तो सुटला जाईल. पण शिंदेची शिवसेना असेल, भाजपा असेल, या युती दृष्टीने प्रयत्न करताना दिसून येते. नेमकी काय करायचं कर्जत नगरपालिकेचं, कुणासोबत बसायचं, युती करायची, काय पॅटर्न असावं, या दृष्टीने जे शिंदेची शिवसेनेचे आमदार असलेले महेंद्र थोरवे प्रयत्न करताना दिसून येते. प्रशांत ठाकूर रवींद्र चव्हाणांची बैठक होते. आज जी बैठक होती रद्द झालेली आहे. उद्या या संदर्भामध्ये जे आहेत प्रशांत ठाकूर आणि महेंद्र थोरवेंमध्ये बैठक होऊ शकते आणि या बैठकीचा फॉर्म्युला तोडगा जो आहे अंतिम स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मात्र जर विचार केला, महेंद्र थोरवे जोरदार प्रयत्न करताना दिसून येते. भाजपाच्या मदतीने साहाय्याने नगराध्यक्षपद कसा होईल किंवा कुठला पॅटर्न आपल्याला अवलंबना येईल की अभिषेक सुर्वेंना भाजपात घेऊन त्यांना थेट त्यांच्या पत्नीला नगराध्यक्षपदात देण्याचा प्रयत्न जो शिंदेच्या शिवसेनेकडून जो आहे भाजपकडे पाठवलेला आहे. आता भाजपा विचार करणार आहे की अभिषेक सुर्वेंच्या पत्नीला घ्यायचं का, त्यांना तिकीट द्यायचं का, नगराध्यक्षपदाची उमेदवारी घ्यायची का भाजपाकडून. याच दृष्टीने आता भाजपा काय करतं आहे हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. या दृष्टीने भाजपामध्ये आता मॅरेथॉन बैठका सुरू झाल्या आहेत. त्यामुळे प्रशांत ठाकूर आणि रवींद्र चव्हाणांची बैठक होईल. या बैठकीत तोडगा जो होईल तो आमदारांना सांगितला आहे. आमदारांची पुन्हा प्रशांत ठाकूरांची बैठक होईल आणि फॉर्म्युला निश्चित होईल. मात्र भाजपा युती करते का, का कुणासोबत राष्ट्रवादीसोबत जाते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.